सांगू का, फोर व्हीलरची एक गंमत असती बरं का. फोर व्हीलर चालवताना ना फक्त धडकायची रिस्क असती, पडायची रिस्क नसती, आहे की नाही?
हा, खरंय खरंय खरंय.
<laughs> पण टू व्हीलर मध्ये दोन्ही रिस्क असतात, धडकायची आणि पडायची, आहे की नाही?
पडायची.
<laughs> जोक केला, जोक केला. ते
हा, असू दे.
हा, असं आहे का?
सुचत कधी कधी मला.
अ,
अहो, काय पाहुण्यांना चारा पाणी विचारा.
चारा हाय, चारा पण आहे, माग ठेवलाय.
हो, चारा कुठे?
<laughs> सुचत मला कधी कधी ना, विनोद करायचं सुचत मला.
अरे, ती बोलण्याची पद्धत असते. तसं म्हणलं पाणी तरी येईल ना कमी कमी.
हा, पद्धतीच्या नादेत यायचे पाण्यासोबत चारा घेऊन मग झालं का? काय रे?
मंडोळी आणल्या का?
अहो भाऊजी, गप्प बसा ना, दम खा.
हार.
सगळं आणलंय.
हा का?
हा, गप्प बसा, पाहुणे बघू राहिले तर.
नवरीला बोला ना.
हा, येईन. हा.
अं, तुम्ही मुलीचे भाऊ ना?
हो, बरोबर.
हा, ते आमच्या काकाने सांगितलं होतं की तुमचे आई वडील तर तुमच्या थोरल्या भावाकडे राहायला येते.
हा हा हा, बरोबर बरोबर
हा
म्हणजे माझे होणारे मेवणे
सांगितलं त्याने.
हा, ही मिळून.
हा हा.
बायकोचे.